श्री स्वामी समर्थ. आजच्या तरुण मुलींना ना मला एक गोष्ट मनापासून सांगायची आहे. अनेकदा ना आपण प्रेमाच्या नादात आपल्या घराचा उंबरठा ओलांडून बाहेर जात असतो, घर सोडून जाण्याचा निर्णय घेत असतो, ज्याला आपण सरळ भाषेत म्हणूया की पळून जात असतो. मुलींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जो उंबरा तुम्ही ओलांडताय रागाच्या किंवा मोहाच्या भरात, तो उंबरा तुमच्या सुरक्षिततेचा शेवटचा असू शकतो. जगाचं वास्तव्य सिनेमासारखं नसतं. जो माणूस तुम्हाला तुमच्या आईवडिलांच्या विरोधात जायला भाग पाडतोय, तो खरोखर तुमच्या सुखाचा विचार करेल का हो? कारण प्रत्येक मुलीचं सुख हे तिच्या आईवडिलांच्यात असतं. तुम्हाला ना नवीन नवीन काही वाटत नाही, असं वाटतं काही नाही, मी सुखात राहीन. आपण 20 ते 25 वर्षाचा आपल्या आईवडिलांचं प्रेम विसरून जातो. पण ना ज्या तुमच्या आजूबाजूच्या मुली आहेत, ज्या पळून गेलेल्या आहेत ना, त्यांना फक्त एकदा अनुभव विचारा. त्या आयुष्यात कधीच सुखी झालेल्या नाहीत. त्या जरी आपल्याला दाखवत असल्या ना की आम्ही प्रेमात खूप सुखी झालोय, पण नाही, कधीच त्या सुखी नसतात. आईवडिलांचं प्रेम हे बिनशर्त असतं, पण बाहेरच्या जगात मिळणाऱ्या प्रेमाच्या मागे ना अनेकदा अटी आणि स्वार्थ दडलेला असतो आणि त्याच्याखाली तुम्ही एवढ्या दबून जाता ना की तुम्ही त्यातून कधीच बाहेर पडू शकत नाही. जो उंबरा एकट्याने ओलांडण्यापूर्वी विचार करा की ज्या आईने 9 महिने सांभाळले आणि ज्या बापानं रक्ताचं पाणी करून आपल्याला वाढवलंय, त्यांच्या विश्वासाचा हा उंबरा तोडणं खरंच योग्य आहे का? पळून जाऊन मिळालेलं प्रेम किंवा स्वातंत्र्य हे सन्मानानं मिळत नाही. जेव्हा तुम्ही पळून जाता ना, तेव्हा तुम्ही फक्त तुमचं घर सोडत नाही, तर तुम्ही तुमचा स्वाभिमान, तुमची सुरक्षता आणि तुमच्या हक्काची माणसं कायमची गमावत असता. समाजाच्या नजरेत किंवा स्वतःच्या नजरेत तुमची किंमत कधीच कमी होऊन देऊ नका. जर तुमचं प्रेम खरं असेल ना, तर ते सिद्ध करण्यासाठी पळून जाण्याची गरज नाही, तर हिमतीने उभे राहा आणि काहीतरी करून दाखवा. मग तुमच्या घरातले नक्की तुम्हाला सपोर्ट करतील. जेव्हा त्या बाह्य जगात तुमच्यावर संकट येईल ना, जेव्हा तो माणूस ज्याच्यासाठी तुम्ही जग सोडलं तोच तुम्हाला सोडून देईल ना, तेव्हा तुमच्याकडे परत येण्यासाठी कोणताच रस्ता उरलेला नसेल. तो उंबरा एकदा ओलांडला ना की मागे वळून बघण्याचे सगळे दोर कापले जातात. म्हणूनच म्हणतात, घराचा उंबरा एकट्याने ओलांडू नका. तुमच्यासोबत तुमच्या पालकांचा आशीर्वाद आणि संमती असू द्या. जिद्द यशाची ठेवा, पळ काढण्याची नाही. पळून जाणे हे पळपुटाचं लक्षण आहे. जर तुम्हाला काहीतरी सिद्ध करायचं असेल तर शिकून मोठं व्हा, स्वतःच्या पायावर उभं राहा आणि आपल्या कर्तृत्वाने जगाला जिंकून घ्या. पळून जाऊन घराची इज्जत धुळीला मिळवण्यापेक्षा असं काहीतरी करा की तुमच्या आईवडिलांना तुमचा अभिमान वाटला पाहिजे.
घराचा उंबरा म्हणजे नक्की काय हो? काहींना वाटतं ती लाकडाची पट्टी आहे, काहींना वाटतं ती घराची मर्यादा आहे. पण खरं सांगू का, घराचा उंबरा म्हणजे तो एक विश्वास आहे. जेव्हा एखादी मुलगी तो उंबरा ओलांडून बाहेर जाते ना, तेव्हा ती फक्त एकटी जात नाही, तर तिच्यासोबत तिच्या बापाची इज्जत आणि आईच्या काळजाचा तुकडा बाहेर जात असतो. आजकाल वर्तमानपत्र उघडलं की एकच बातमी नेहमी दिसत असते, मुलगी पळून गेली. किंवा आजूबाजूला जरी कोणी भेटलं ना, तरी गावोगावी याच गोष्टी कानावर पडत असतात की अरे, आज याची मुलगी पळून गेली. लोक ना बाहेर खिल्ली उडवत असतात आणि त्यावेळेला ना तुमचे आईवडील ना घराच्या कुठल्या तरी कोपऱ्यात बसून ना खूप रडत असतात. ज्यावेळेला तुमच्या आईवडिलांना कळतं ना तुम्ही पळून गेलाय, ते अक्षरशः ना एवढे इकडे तिकडे सैरावैरा पळत असतात. ज्याला सापडेल त्याला फोन करत असतात. का तर त्यांना वाटतं की माझी मुलगी सुरक्षित पाहिजे, ती कोणाबरोबर. त्यावेळेला ना तुमचे आईवडील असे पण म्हणतात, ती कोणाबरोबर पण पळून जाऊ दे, पण ना फक्त ती सुरक्षित पाहिजे, तिचा गैरफायदा कोणी घेतला नाही पाहिजे. म्हणजे एवढी त्यांना तुमची काळजी लागलेली असते. म्हणूनच सांगते, ज्याच्यासाठी तुम्ही घर सोडताना तो मुलगा तुम्हाला म्हणतो मी तुझ्यावर प्रेम करतो, तुझ्यासाठी जग सोडेल, पण विचार करा ना, तो मुलगा तुम्हाला जन्मदात्या आईपासून तोडतोय. ज्या रात्री घर सोडून तुम्ही जाताना त्या रात्री तुमच्या आईच्या डोळ्यातलं पाणी आणि बापाचा तुटलेला स्वाभिमान तुम्हाला कधीच आयुष्यात सुखाने झोपून देणार नाही. पळून जाऊन लग्न केल्यावर मिळणारा आनंद हा फक्त 4 दिवसांचा असतो, पण मिळणारी बदनामी ही तुमचे मरेपर्यंत पाठ सोडत नाही. जगाच्या नजरेत तुम्ही कितीही कर्तृत्ववान व्हा, कितीही यश मिळवा, पण जगाच्या नजरेत तुम्ही नेहमी पळून गेलेली मुलगीच म्हणून ओळखले जाणार. तुमच्या घरात कितीही प्रगती होऊ द्या, तुमचा बाप कितीही श्रीमंत होऊ द्या, पण त्याच्या आयुष्यभर त्याच्या नावाला एक काळिंबा लागलेला असतो की याची मुलगी पळून गेले. कधीच तो चार चौघात ना ताट मान करून कधीच चालू शकत नाही. आणि तुमच्या वडिलांना जर चार माणसात ताट मानेनं चालायचं असेल ना, तर हे फक्त कृत्य कधी करू नका. मला असं म्हणायचं नाही आहे की तुम्ही घराबाहेर पडू नका किंवा पळून जाऊ नका, नक्की पडा, पण कशासाठी? पळून जाण्यासाठी नाही, तर धावण्यासाठी ओलांडायचा आहे हा उंबरा. कुणाचे तरी पाय धरण्यासाठी नाही, तर स्वतः पायावर उभं राहण्यासाठी ओलांडायचा आहे हा उंबरा. गुपचूप जाण्यासाठी नाही, तर जगाला तुमची ओळख सांगण्यासाठी ओलांडायचा आहे हा उंबरा. पालकांना पण सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या मुलीशी इतकी मैत्री करा की तिला ना तिचं मन मोकळं करण्यासाठी हा घराचा उंबरा ओलांडून बाहेरच्या व्यक्तीकडेच जावं लागणार नाही. आणि मुलींना, तुम्हाला जर कोणी आवडलं असेल ना, तर तुम्हाला काही करायचं असेल ना, तर ते घरात सांगा. तुमच्या प्रेमासाठी लढा, रडा, पण पळून जाऊ नका. कारण घरातून पळून गेल्यावर तुम्ही फक्त घर हरवत नाही, तर तुम्ही एक आयुष्यभराचा आधार कायमचा गमावत असता. शेवटी या ओळी लक्षात ठेवा, उंबरा घराचा तू ओलांडताना आईबापाची माया स्मरणात ठेव. जगाच्या या गर्दीत हरवण्यापेक्षा स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण कर.
आजच उठा, शिका आणि इतक्या मोठ्या व्हा की ज्या दिवशी तुम्ही तो उंबरा ओलांडून परत याल ना, तेव्हा तुमच्या नावापुढे पळून गेलेली नाही तर यशस्वी झालेली ओळख असू द्या. तुम्ही ना एवढं मोठे व्हा की तुमच्या आईवडिलांना तुमचा अभिमान वाटला पाहिजे. चार चौघात नाही आपले वडील असे अभिमानाने मिरवले पाहिजेत. ज्या वेळेला आपली आई गावात हळदी कुंकवाला जाते ना, त्यावेळेला तिची नजर खाली झुकलेली असते. कुणी एखाद्या शेजारीनं जरी बोलवलं ना तरी तिची जायची इच्छा होत नाही, का तर तिला काळजी लागलेली असते आणि तिला माहिती असतं चार चौघीत माझी खिल्ली उडवली जाईल, माझी मुलगी कशी पळून गेली जाईल ना, हे चार चौघात बायका खूप सांगत बसणार आहेत. आणि त्यामुळे ना आई कुठं आपली घराच्या बाहेर पडायला मागत नाही. आणि तीच वेळ तशीच अवस्था तुमच्या पाठीमागच्या बहीण भावांची सुद्धा होत असते. त्यांनासुद्धा ना बाहेर तोंड दाखवायला जागा उरत नाही. त्यामुळं ना तुम्हाला असं वाटत असेल की काही नाही, आई वडील माफ करतात, शेवटी काय हो, ते आपले आई वडील आहेत आणि त्यांना ना आपली सुरक्षता महत्त्वाची आहे, त्यामुळे ते कदाचित माफ करत असतील. पण त्यांच्या जीवाला जी जखम होते ना, ती जखम ना तुम्ही आयुष्यभर परत कधी त्याच्यावर मलमपट्टी करू शकणार नाही. आणि जेवढा तुम्ही आईवडिलांना त्रास देता ना, तेवढा आपल्याकडे तो त्रास दुप्पट येत असतो. म्हणून ना उंबरा ओलांडताना एकदा मागे वळून बघा, तुझ्या सुखासाठी झिजलेलं ते घर बघा. बाहेरचं जग जरी तुम्हाला आपलं वाटत असलं ना, तरी संकटात साथ देणारी तुमची हक्काची माणसं बघा. क्षणभराचा मोह तुला फसवून जाईल, पळून जाऊन आयुष्य तुझं करपून जाईल. ज्या आईनं जपलं तुला काचेसारखं, तिच्या डोळ्यातलं पाणी तुला आयुष्यभर टोचत राहील. ज्या बापाने तुला हात धरून चालायला शिकवलं, त्या बापाचं नाव तू एका क्षणात मातीत मिसळू नको. सन्मान मिळवायला अख्खं आयुष्य लागतं पोरीनो, तो सन्मान एका रात्रीत फक्त गमवू नका. तुम्हाला उडायचं असेल तर खुशाल उडा, पण तुमचे पंख संस्काराचे असू द्या. आभाळाला गवसणी घालताना सुद्धा पाय जमिनीवर आणि भान घराचं असू द्या. मी मुलगी आहे, मी अबला नाहीये. मी घराची शान आहे, मी समस्या नाहीये. उंबरा ओलांडून मी यशाची नक्कीच गवसणी घालेन, पण माझ्या आईवडिलांच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही. फक्त एवढं करा. आणि खरं एक सांगू मनापासून, तुमचे आईवडील तुमचे शत्रू नाहीत, तर तुमचे सगळ्यात मोठे सुरक्षा रक्षक आहेत. ज्यावेळेला तुम्ही त्यांच्या मनाने लग्न करताना त्यावेळेला ना त्यांना एक वेगळाच अभिमान असतो. आणि मुलींना एक तुम्हाला सांगते, ज्यावेळेला तुम्ही त्यांच्या मनासारखं लग्न करताना त्यानंतर आयुष्यात कितीही मोठा प्रसंग येऊ द्या, कितीही मोठं तुमच्या आयुष्यात दुःख येऊ द्या, त्यासाठी तुमचे आईवडील सदैव तुमच्या पाठीशी उभे राहणार आहेत. कारण त्यांना त्यांची मुलगी महत्त्वाची असते. आणि आता इथून पुढं आता हा व्हिडिओ इथंच थांबवते, जास्त काही बोलत नाही. पण माझ्या प्रत्येक बहिणीने ना हा व्हिडिओ फक्त एकदा ऐका आणि फक्त एकच करा, आपल्या आईवडिलांना कशा यातना भेटणार नाहीत ना याची फक्त काळजी घ्या. आणि पळून जाण्याच्या आधी ना एकदा नाही एक 100 वेळा विचार करा.
की ज्या बापाला आपल्या लग्नात मिरवायचं आहे, ज्या आईला आपल्या चार चौघी बायकांना सांगायचं आहे की माझ्या मुलीचं कर्तृत्व, माझ्या मुलीचा नवरा कसा आहे, माझ्या मुलीच्या लग्नाच्या सोहळ्यात मिरवायचं आहे ना, आपल्या भावाला आपल्या लग्नाच्या पत्रिका वाटायच्या आहेत, आपल्या बहिणीला कुलवरीचा मान घ्यायचा आहे, या सगळ्याला तुम्ही त्यांना मुकवून देऊ नका. फक्त एकच करा, तुम्हाला लग्न करायचं आहे ना करा, फक्त आईवडिलांच्या संमतीने करा, फक्त पळून जाऊ नका. आणि जरी एखाद्या मुलावर तुमचं प्रेम असेल ना तर ते फक्त आईवडिलांना विश्वासात घेऊन सांगा. आणि तुम्ही ना स्वतःचं कर्तृत्व एवढं मोठं ठेवा की आईवडील ना तुम्हाला कधीच नाही म्हणणार नाही.